मुलांमध्ये मायनस नंबरचे प्रमाण वेगाने वाढत असून MaharashtraNetraParishad राज्यभर जनजागृती मोहीम राबवणार आहे. पालकांनी मुलांच्या डोळ्यांची नियमित तपासणी करावी असा सल्ला परिषद अध्यक्ष DrAnaghaHerur यांनी बुलढाण्यात दिला. सध्या मोबाईल आणि टीव्ही स्क्रीन समोर तासनतास वेळ घालवणाऱ्या लहान मुलांमध्ये डोळ्यांच्या मायनस नंबरचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. महाराष्ट्र नेत्र परिषदेच्या अध्यक्ष DrAnaghaHerur यांनी या वाढत्या समस्येकडे पालकांनी गांभीर्याने लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. बुलढाणा येथील डॉक्टर चिंचोले नेत्र रुग्णालयात आयोजित पत्रकार परिषदेत महाराष्ट्र नेत्र परिषदेच्या कार्याची माहिती देण्यात आली. यावेळी डॉक्टर हेरूर म्हणाल्या की आजची मुले दिवसभर मोबाईल किंवा टीव्ही समोर असतात, त्यामुळे डोळ्यांवर ताण येतो आणि MinusNumber वाढतो. लहान मुले आपला त्रास सांगू शकत नाहीत, त्यामुळे पालकांनी नियमित नेत्र तपासणी करून घ्यावी. यावेळी महाराष्ट्र नेत्र परिषदेच्या सचिव डॉक्टर प्रीती कामगार यांनी सांगितले की परिषद राज्यभर शाळा स्तरावर आणि ग्रामीण भागात जनजागृती मोहीम राबवणार आहे. विदर्भ नेत्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विरल शहा, बुलढाणा नेत्र परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष जोशी, सचिव डॉक्टर मनीष वानखेडे तसेच डॉक्टर शोन चिंचोले उपस्थित होते. या उपक्रमाद्वारे मुलांमध्ये डोळ्यांचे आरोग्य जपण्याची सवय लावणे आणि मायनस नंबरचा वाढता धोका थांबवणे हे महाराष्ट्र नेत्र परिषदेचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
लहान मुलांच्या संदर्भात विचार केला तर मायोपिया म्हणजेच मायनस चष्म्याचा नंबरचा जो प्रमाण आहे तो वाढत चालला आहे. याला मायोपिया एपिडेमिक म्हणतात. म्हणजे दोन हजार पन्नासपर्यंत असं प्रेडिक्ट केलेलं आहे की जवळजवळ पन्नास टक्के वर्ल्ड पॉप्युलेशन मायोपिक म्हणजे मायनस चष्म्याचा नंबर असणार आहे. तर ह्याचा जो प्रोग्रेशन आहे ह्याची खूप कारणं आहेत. जसं मुलांना आजकाल डिजिटल डिव्हायसेस म्हणजे mobile, T V, computer, laptop ह्याची खूप ॲडिक्शन झालेली आहे. प्लस वेळेवर चेकअप होत नाही. मुलं जोपर्यंत कंप्लेंट करत नाही किंवा डोळ्याचा त्रास होत नाही तोपर्यंत त्यांना घेऊन येता येत येत नाही आहे. तर मुलांमध्ये शाळेमध्ये सुद्धा ॲन्युअल स्क्रीनिंग होणं गरजेचं आहे. याच्याबद्दल आम्ही स्टेट गव्हर्नमेंटच्या हेल्थ मिनिस्टर आणि एज्युकेशन मिनिस्टरला पण आवाहन केलेलं आहे महाराष्ट्र ऑफ्थॅल्मॉलॉजिकल सोसायटीच्या तर्फे. पण जागरूक नागरिक सुद्धा त्यांनी आपापल्या मुलांना वेळेवर चेकअप करून घेणं गरजेचं आहे. आणि मायोपियाचा जो प्रमाण वाढत चाललं आहे ते आपण वेळेवर डिटेक्ट केलं तर आपण मुलांची नजर इम्प्रूव्ह करू शकतो आणि त्यांची जी शालेय प्रगती आहे ते इम्प्रूव्ह होऊ शकते.